तर नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये खूपच मनोरंजक असा एपिसोड आजचा होणार आहे. आणि असेच मनोरंजक एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जेव्हा ओवीने ऋषिकेशला सांगितलेलं आहे की ऐश्वर्याने तिला कसं घराबाहेर काढलेलं आहे, जेव्हा ती तिच्या आजीला भेटायला गेली होती तेव्हा तेव्हा ऋषिकेशला खूप राग येतो आणि ऋषिकेश म्हणतो की मी आता ऐश्वर्या आणि सारंगला सोडत नसतो. तेव्हा तो त्यांच्या ऑफिसमध्ये जातो, तेव्हा तिथे सारंग बसलेला असतो आणि तो जाऊन सरळ सारंगच्या कानाखाली मारतो. तेव्हा सारंग आणि तिथेच ऐश्वर्याही उभी असते. तेव्हा ऐश्वर्या त्याला विचारते की तू का मारला आहेस त्याला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मी हे त्याला मारायच्या आधी तुला मारायला पाहिजे नव्हतं, पण माझ्या दुर्दैवाने आणि तुझ्या सुदैवाने तू एक स्त्री आहेस आणि मी स्त्रियांवर हात उचलत नाही. तेव्हा सारंग तिथे बसून ऐकत असतो आणि तेव्हा ऋषिकेश त्यांना सांगतो की इथून पुढे जर तुम्ही माझ्या मुलीला आणि बायकोला जर त्रास दिला तर मी तुम्हाला आयुष्यातून उठवेन. तेव्हा सारंग तर खूप घाबरलेलाच असतो आणि ऐश्वर्याही खूप घाबरते आणि त्यांना वॉर्निंग देऊन ऋषिकेश त्यांना तिथून निघतो. तर पुढे काय होणार हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून कमेंट करा. धन्यवाद.